शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर MachhindraBangar महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण ही अपडेट घेत असतो. आपल्याला माहिती आहे की उत्तर भारतामध्ये एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी सरकतोय. त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागामध्ये थोडं वातावरण निर्मिती होते. एक कमी दाबाच्या स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी वातावरण तयार होतं आहे. या ठिकाणी डब्ल्यू डी आहे. दोन सिस्टम सध्या भारतामध्ये सक्रिय आहे. सध्या उत्तर भारतामध्ये बिहार, पश्चिम बंगाल आणि पूर्व उत्तर प्रदेश या काही भागामध्ये तीव्र अशा प्रकारचा धुक्याचा प्रभाव आहे. बाकी ठिकाणचा धुक्याचा प्रभाव मात्र आता कमी होतो आहे. उद्या तीस तारखेसाठी देण्यात आलेला अलर्ट हा पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये ऑरेंज अलर्ट, त्यामध्ये थंडी आणि धुके असा एकत्रित आहे. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश, बिहार, झारखंड आणि ओरिसा पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये सध्या धुक्यासंदर्भातला येलो अलर्ट आहे. आणि हा अलर्ट भारतीय हवामान खात्याकडून या राज्यांमध्ये एकतीस तारखेपर्यंत कायम राहील असा एक प्राथमिक अंदाज आहे. अलर्ट नसला तरी विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा आणि उत्तर कर्नाटकामध्ये या ठिकाणी थंडीचा प्रभाव अजून कायम आहे. उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये अजूनही धुक्याचा प्रभाव कायम आहे. त्यामुळे वाहतुकीमध्ये आणखी मोठ्या प्रमाणात अडथळे येत आहेत. शेती व्यवसायावर मोठा परिणाम होतोय. उद्योग आणि व्यापारावरही त्याचा परिणाम होतोय. आपण मिनिमम टेम्परेचरचा जर अंदाज घेतला जी एफ एस मॉडेलनुसार तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात मध्यम स्वरूपाची थंडी आहे. जरी थंडीची लाट नसली तरी थंडीचा प्रभाव आहे आणि मध्य भारत, उत्तर भारतामध्ये अजूनही थंडीचा प्रभाव चांगल्या प्रकारचा आहे. उत्तरेत येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे होत असलेल्या हिमवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात थंडीचा प्रभाव आणि धुक्याचा प्रभाव हा उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण एक दोन तारखेपासून पुढे थंडीचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. त्या दरम्यान उत्तर भारतात येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे थोडं मैदानी भागात देखील पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा थोडा अंदाज आहे. त्यामुळे एकूण ही बदलती थंडीची प्रक्रिया नेमकी कशामुळे होते हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. आपण जर पावसासंदर्भातला अंदाज बघितला तर आपल्याला इथे स्पष्टपणे जाणवतं आहे बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात थोड्या सिस्टम बनत आहेत, परंतु भारतावर त्याचा फार परिणाम नाही. उत्तर भारतात एकापाठी एक डब्ल्यू डी सरकत आहेत आणि बर्फवृष्टी होते.
जवळपास पंजाबमध्ये गारपीट, त्यानंतर उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लेह लडाख या राज्यांमध्ये हिमवृष्टी म्हणजेच बर्फवृष्टी होते. अरुणाचल प्रदेश वगैरे पूर्वेकडील राज्यांमध्ये त्याचा प्रभाव आहे. साधारण आपण तीन तारखेला बघतो केरळ आणि तामिळनाडूच्या दक्षिण टोकाला थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मध्य भारताकडे, मैदानी भागाकडे दुसऱ्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या डब्ल्यू डी सरकू शकतात का हे मात्र बघणं आवश्यक आहे, कारण तसा अंदाज जी एफ एसने द्यायला सुरुवात केली आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात देखील थोडी ढगाळ परिस्थिती होण्याची शक्यता मॉडेल दाखवू लागली आहेत. राजस्थान, दिल्ली आणि पंजाब या ठिकाणी गारपीट, तर अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये हिमवृष्टी म्हणजेच बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू आणि केरळमध्ये पावसाचा अंदाज आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये वेगवेगळ्या सिस्टम बनत आहेत. आपण गोंदिया जिल्ह्यामध्ये दहा अंश सेल्सिअस तापमान बघतो. त्या पाठोपाठ गडचिरोलीमध्ये देखील दहा अंश सेल्सिअस तापमान आहे. बाकी प्रत्येक ठिकाणी तापमान वेगळं आहे, परंतु थंडीची सामान्य लाट महाराष्ट्रामध्ये अजून कायम आहे आणि ती पुढे एक दोन दिवस राहील. एक तारखेपासून मात्र थंडीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आपण पुढील पाच दिवसाचा एक धावता अंदाज घेणार आहोत, कारण एक तारखेनंतर थंडी का कमी होते याचा थोडा शोध घेणं आपल्याला आवश्यक आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये किरकोळ ढगाळ परिस्थिती तयार होताना दिसते आणि ही ढगाळ परिस्थिती तयार होण्याचं मुख्य कारण बंगालच्या उपसागरामध्ये ज्या सिस्टम बनत आहेत त्या दिशेने काही वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहेत आणि पर्यायाने महाराष्ट्रात येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे थंडीचं प्रमाण कमी होत आहे. परंतु या ढगांमधून तसा पाऊसही पडणार नाही आहे. आपण बघतो की थोडं वापी आणि बोईसर या भागात थोडं आपल्याला ढगाळ वातावरण दाखवलं जातं आहे. साधारण आपण दोन तीन दिवसाचा अंदाज जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये काही बदल होणं अपेक्षित आहे, कारण जो जर ढगाळ परिस्थिती निर्माण होणार असेल तरच थंडी कमी होणार आहे, अन्यथा थंडी कमी होणार नाही. त्यामुळे इथे दिसतंय की महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून येत असलेल्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण या दरम्यान कमी होताना दिसतंय. साधारण तीन तारखेपर्यंत हा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.